महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ऐरोली विधानसभा क्षेत्राचे नवी मुंबई शहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी आपला वाढदिवस आज
विषय हा आज वाढदिवस तर ठीक आहे, पण विषय आज कोरोनाचा आहे, कोविडचा विषय आहे. आज परिस्थिती सगळ्यांचीच खराब आहे, कुणाच्याच हाताला काम नाही आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये माझं असं मनात आलं की वाढदिवस हा तर दरवर्षी येतच राहणार आहे. तर माझं असं मत होतं की काही सलूनवाले आणि फोटो स्टुडिओवाले त्यांची परिस्थिती खूप गंभीर आहे. त्याच्यासाठी आम्ही विचार केला की वाढदिवसाचं जे काय आपण पार्टीला काय या कशाला साजरी करतो तर त्याच्या जागी त्यांना काहीतरी मानधन. आत्ताची परिस्थिती अशी आहे की लोकांना धान्य हे तर देतोच, पण सहजासहजी लोकांना आज पैशाची गरज आहे आणि काय सगळ्या गोष्टी काय खाण्याने होत नाही, कुठंतरी रोजगारासाठी थोडं खिशात मानधन लागतं. त्या दृष्टीने आम्ही विचार केला की आज आपण ह्या काही मंडळींना थोडं आपल्याकडून मानधन देऊया. आणि छोटीशी उपक्रम आहे, हा काय मोठा नाही आहे, पण आदर लोकांना बी माझी विनंती आहे की काही आपल्याला गरज असेल तर थोडी मानधनाची बी काही गरजू लोकांना मदत करा. एवढंच आव्हान करेन, सुरक्षित राहा, घरात थांबा आणि स्वतःची काळजी घ्या, कारण परिस्थिती खूप वाढत चाललेली, कोविडचा विषय, कोरोनाचा विषय हा खूप वाढत चाललेला आहे नवी मुंबईसाठी. तर माझी एवढी नम्रतेची विनंती आहे की स्वतःचं जीव वाचवा आणि सगळ्या पब्लिकमध्ये थांबू नका. फक्त तुमचं काम असेल तेवढ्यापुरतं जा आणि आपल्या आपल्या घरी परत परत जा.
नवी मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपशहर अध्यक्ष निलेशभाई बाणखेले यांना प्रथमतः मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच ते आमच्यासाठी एक मार्गदर्शक मोठे बंधू याप्रमाणे आहेत. आम्हाला कोणतीही मनसैनिकांना कोणतीही गरज असली, कोणतंही काम असेल तर आमच्या पाठीशी खंबीरपणे ते उभे राहतात. कधीच आम्हाला अडचणीमध्ये एकटं पडून देत नाही. आणि त्यांच्याकडून जे आज जे काही काम होतं ते आपल्या सगळ्या नवी मुंबईकरांना तर माहीतच आहे. आज मी आपल्या सर्वांच्या दक्षतेखाली सगळ्यांकडून एक त्यांना एक आशीर्वाद द्या तुम्ही की ते असेच कार्य करत राहोत नेहमी आपल्या नवी मुंबईकरांसाठी. कोणालाही गरज पडले ते दरवेळेस उपलब्ध असतात. तर बस एवढंच सांगून मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आई एकविरा चरणी त्यांना प्रार्थना करतो की त्यांचं दीर्घायुष्य अजून वाढो, सर्वांची समाजसेवा घडो हीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. मी प्रवीण गोगरे पाटील, विभागाध्यक्ष ऐरोली. आज प्रथम मी आमचे उपशहर अध्यक्ष नवी मुंबईचे निलेशभाई बाणखेले यांना वाढदिवसाच्या उद्दंड म्हणजे वाढदिवसाच्या भरपूर अशा शुभेच्छा आमच्या मनसे परिवाराकडून देत आहे. आणि आमचे निलेशभाईबद्दल काही सांगण्याची अशी गरजच नाही, कारण सगळ्या लोकांना माहिती आहे की निलेशभाई काय आहे ते. प्रत्येक वाढदिवसाला ते नवीन नवीन उपक्रम राबवून ते गोरगरिबांची सतत सेवा करत असतात. आणि ह्या वर्षी त्यांनी एक म्हणजे मनापासून असा एक उपक्रम, अतिशय सुंदर असा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे की जे आता सध्या सलून, फोटो स्टुडिओ बंद आहेत, त्यांना त्यांच्या घरची परिस्थिती एकदम खालवलेली आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना थोडीशी मदत कार्य धनादेशाद्वारे मदत कार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आमच्या निलेशभाईंना सगळ्या विरोधकांचे आयुष्य लाभावे हीच का आई तुळजाभवानीची यांनी माझी इच्छा.